महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा साधू संतांचा, महात्मांचा व नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील तेलगाव येथील वैभवशाली असे महान सुपुत्र व बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर शिक्षण सम्राट म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते ते रामरावजी भाऊ लगड साहेब यांची शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवृत्त कर्मचारी अधिकारी शेठच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड केलेल्या असल्यामुळे साहेबांचा LiVe दिवस केल्या आज सत्कार करण्यात आला. कारण शिक्षण पेशातील महंत महात्मा म्हणून लगड साहेब यांच्याकडे पाहिले जाते आणि त्यांच्या माध्यमातून जे विद्यार्थी घडले ते या महाराष्ट्राच्या सरकारी नोकरदार घडले. कारण अत्यंत शांत संयमी व गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारे तेलगावचे सुपुत्र म्हणून रामरावजी भाऊ लगड साहेब यांच्याकडे पाहिले जाते. शरदचंद्रजी पवार साहेब यांचे अत्यंत विश्वासू मनुष्यने आणि एकनिष्ठ मनुष्यने लगड साहेब यांच्याकडे पाहिले जाते आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड केलेल्या असल्यामुळे साहेबांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. कारण ते गेल्या 37 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेले असल्यामुळे राजकारणातील अष्टपैलू नेतृत्व मनुष्यने त्यांच्याकडे पाहिले जाते. आणि बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील तेलगाव येथील या महात्म्याला साहेबांनी योग्य न्याय देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या गटाच्या माध्यमातून निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेलच्या माध्यमातून प्रदेश सरचिटणीस केले असल्यामुळे राजकीय ताकद शरदचंद्र पवार साहेब, रामरावजी लगड साहेब यांच्या पाठीमागे उभे केलेले. साहेबांना आपण विचारलं की साहेब, आपल्या अंगावर पडलेली धाग्याची शान असून जनतेने टाकलेले ओझे आहे आणि हे ओझ्याच्या माध्यमातून सर्वसामान्य न्याय देऊन आणि राजकारणाचे अस्तित्व सिद्ध करून दाखवायचे असून रामरावजी भाऊ लगड यांच्या माध्यमातून प्रदेश सरचिटणीसच्या माध्यमातून काम करण्यात आले. तरी त्यांना आपण विचारलं की आपली महाराष्ट्र राज्याच्या शरदचंद्र पवार साहेब या पक्षाच्या माध्यमातून निवड केलेली असल्यामुळे आपण याच्या सर्व कोणाला देत असो, भविष्यात शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार पोहोचण्यासाठी काय करणार आहात?
ही जी संकल्पना एकदा पवार साहेबांच्या समोर मांडण्यात आली आणि त्यांनी ताबडतोब मान्य केली. या संकल्पनेच्या पाठीमागचा हेतू असा होता की सेवानिवृत्त जे कर्मचारी अधिकारी जे आहेत ते निवृत्तीनंतर आयडल बसून राहतात, सुस्त बसून राहतात आणि ही एक फार मोठी ब्रेन ड्रेन होत आहे याची जाणीव झाल्यामुळं आज या पेन्शनरना कुठेतरी विधायक कार्यात सहभागी करून घ्यावं यासाठी एक व्यासपीठ आवश्यक असतं, म्हणून राष्ट्रवादीच्या पक्षाच्या व्यासपीठाची निवड केली. कारण की हा पक्ष सर्वसमावेशक विचारसरणीचा आहे, पुरोगामी विचाराचा आहे. या पुरोगामी विचाराचे महाराष्ट्रामध्ये मजबूतीकरण व्हावं या अनुषंगानं हा पक्ष पेन्शनर्सना न्याय देण्यासाठी तसेच ज्येष्ठ जे नागरिक आहेत त्याचबरोबर जे समाजातले दुर्बल घटक आहेत या सर्वांना न्याय देण्यासाठी या कक्षाचं काम राहील. अशा प्रकारचं मी या प्रसंगी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांचं ऋणनिर्देश व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. या भविष्यात महाराष्ट्र पातळीवर याची प्रसार करू आणि त्यांच्या माध्यमातून सामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू असे.
शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारातून श्री बाळकळ घेतलेले हे रामरावजी भाऊ लगड साहेब राजकारणामध्ये शांत कसे बसणार, कारण त्यांच्या विचारावर प्रभावित होऊन श्री भविष्यात शरदचंद्र पवार साहेब यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी निवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्या मध्ये माझे महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशपदी निवड केलेली असल्यामुळे नक्की त्यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करेल अशी बिरक्या LiVe दिव्यला माहिती देताना निवृत्त अधिकारी कर्मचारी शेठचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीस रामरावजी भाऊ लगड LiVe दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, LiVe दिव्य, बीड.